हिवाळा म्हटलं की जणू काही भाज्यांची पर्वणीच आहे. या ऋतूमध्ये बऱ्याचशा अशा भाज्या फ्रेश मिळतात, जसं की वेगवेगळ्या पालेभाज्या, वेगवेगळ्या फळभाज्या ह्या भरपूर प्रमाणात आणि फ्रेश मिळतात. असं म्हणतात की ज्या ऋतूमध्ये जी भाजी मिळते ती त्या ऋतूमध्ये खाल्ल्याच गेली पाहिजे. तर हिवाळ्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात मिळणारी मेथीची भाजी आज आपण एका वेगळ्या पद्धतीने करणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करू. नमस्कार, मी अनुराधा, Anuradha's kitchen Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. ही भाजी बनवण्यासाठी मी या ठिकाणी सर्वात प्रथम एक मेथीची जुडी घेतली आहे आणि मेथी छान स्वच्छ तोडून घेतली. आपल्याला मेथीची भाजी तोडताना खूप अशा जाडसर काळ्या घ्यायच्या नाहीत, हलक्याशा कोवळ्या काळ्या घेऊन आपल्याला ही भाजी तोडून घ्यायची आहे किंवा निव्वळ पानं पानं देखील आपल्याला या भाजीचे घ्यायचे नाहीत. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणेच आपल्याला ही भाजी तोडून घ्यायची आहे. भाजी तोडून झाल्यानंतर ती छान स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायची आहे आणि सुकवून घ्यायची आहे. मी या ठिकाणी भाजी छान स्वच्छ धुवून घेतली आहे आणि कोरडी करून घेतली आहे. त्यानंतर ही भाजी छान बारीक अशी चिरून घेतली आहे. भाजी चिरताना आपल्याला भाजी खूप जाडसर अशी ठेवायची नाही, छान बारीक अशी चिरून घ्यायची. व्हिडिओत दाखवली आहे त्याप्रमाणे. आता ही चिरलेली भाजी थोड्या वेळापुरती साईडला ठेवून घेऊ आणि पुढची प्रोसेस बघू. यानंतर या ठिकाणी मी अर्धा लिटर ताक घेतला आहे. वाटीनी ही ताक 3 वाट्या आहे. यानंतर या ताकामध्ये आपण पोहे खायच्या चमच्याने 3 चमचे बेसन पीठ टाकून घेणार आहोत. आता बेसन टाकताना आपल्याला एक काळजी घ्यायची आहे, खूप जास्त पण बेसन आपल्याला या ठिकाणी वापरायचं नाही, नाही तर आपली भाजी खूप अशी घट्ट होईल. आता रवीने हे छान मिक्स करून घेऊ. आपलं बेसन देखील ताकामध्ये छान मिक्स झालं आहे. आता हे देखील साईडला ठेवून घेऊ आणि भाजी करायला घेऊ. गॅसवर कढई गरम करून घेतली. नंतर त्यामध्ये 2 मोठे चमचे तेल टाकून घेणार आहे आणि तेल छान गरम करून घेऊ. आता तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे टाकून जिरे मोहरी छान फुलून घेऊ. त्यानंतर पाव चमचा हिंग,
7 ते 8 कढीपत्त्याची पानं
आणि 1 चमचा जाडसर ठेचून घेतलेला लसण घालून घेऊ. हे सर्व छान एक अर्धा मिनिट परतून घेऊ. यानंतर जाडसर कुटून घेतलेली हिरवी मिरची एक मोठा चमचा यामध्ये घालून घेऊ. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त करून घेऊ शकता. यानंतर थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून ही छान फोडणी परतून घेऊ.
हिरवी मिरची छान परतली गेली नाही तर ती बाधते, त्यामुळे मिरची छान परतून घेऊ. मिरची छान परतली गेली की यामध्ये पाव चमचा हळद टाकून घेऊ. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून हे छान पुन्हा एकदा अर्धा मिनिट परतून घेऊ. यानंतर मिक्स करून घेतलेलं ताक आणि बेसनाचं मिश्रण पुन्हा एकदा मिक्स करून घेऊ आणि यामध्ये टाकून घेऊ.
यानंतर हे छान आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि त्याच भांड्यामध्ये एक वाटी पाणी घेऊन पुन्हा यामध्ये टाकून घेऊ. या भाजीसाठी इथे मी 3 वाट्या ताक आणि 1 वाटी पाणी वापरलं आहे, कारण आपण जे मेथी कापून ठेवली आहे त्याचे गोळे बनवून आपल्याला ते यामध्ये शिजवून घ्यायचे आहेत. त्यामुळे इथे पाण्याचं प्रमाण हे व्यवस्थित असलं पाहिजे, नाहीतर भाजी छान होणार नाही. एक अर्धा ते 1 मिनिट हे असं छान मिक्स करून घेऊ. गॅसची फ्लेम आपल्याला लोच ठेवायची आहे आणि लो फ्लेमवर याला एक उकळी काढून घेऊ. उकळी येईपर्यंत आपण पुढची प्रोसेस बघू. ही चिरलेली मेथी घेऊ, यामध्ये 1 चमचा ठेचून घेतलेला लसण घालून घेऊ. त्यानंतर 1 चमचा हिरवी मिरची ठेचून घेतलेली, चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद, पाव चमचा लाल तिखट, पाव चमचा धनेपूड आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि 1 वाटी बेसन पीठ घालून घेणार आहोत. आता हे सर्व जिन्नस आपण हाताने छान मिक्स करून घेऊ
आणि हे व्यवस्थित छान एकजीव करून घेऊ, जोपर्यंत याचा गोळा तयार होत नाही तोपर्यंत.
शक्यतोवर इथे वरून पाणी घ्यायची गरज पडत नाही. जर लागलंच तर एखादा स्पून पाणी घ्या, कारण जास्त पाणी घेतलं तर हे गोळे बांधल्या जाणार नाही आणि मेथीला तिचं स्वतःचं असं पाणी सुटतं, त्यामुळे शक्यतोवर इथे पाण्याचा वापर करायचा नाही. या पद्धतीने हे पीठ भिजवून घेऊ आणि याचे असे छान गोळे तयार करून घेऊ. असे सिलेंडरच्या आकाराचे मी इथे गोळे तयार करून घेतले आहेत. तुम्हाला हवं असलं तो आकार तुम्ही इथे याला देऊ शकता. हे पीठ आपल्याला जास्त घट्ट करायचं नाही किंवा जास्त पातळही करायचं नाही. पातळ केलं तर गोळे व्यवस्थित शिजतील नाही आणि ते कढीमध्ये सुटले जातात आणि घट्ट केलं तर ते कडक होतात. या पद्धतीने मी सर्व गोळे तयार करून घेतलेत. इथे आपल्या कढीला देखील छान उकळी आली आहे. आता हे एक वेळ मिक्स करून घेऊ आणि पुन्हा याची एक उकळी काढून घेऊ आणि हे गोळे यामध्ये एक एक करून सोडून घेऊ. गोळे सोडताना आपल्याला गॅसची फ्लेम
लो टू मीडियमवरच आपल्याला हे गोळे सोडून घ्यायचे आहेत. हाय फ्लेम ठेवली तर गोळे सुटले जातात.
या पद्धतीने एक एक करून हे सर्व गोळे आपण यामध्ये सोडून घेऊ. हे गोळे यामध्ये टाकताना एक काळजी घ्यायची आहे की एकावर एक गोळा टाकायचा नाही.
आता एक एक करून सर्वच गोळे येथे आपण सोडून घेणार आहोत.
या पद्धतीने सर्व गोळे आपण यामध्ये सोडून घेतले आहेत. आता गॅसची फ्लेम लो टू मीडियमच ठेवायची आहे आणि लो टू मीडियमवर आपल्याला ही भाजी एक 15 ते 20 मिनिटं उकळून घ्यायची आहे. या भाजीवर आपल्याला झाकण न ठेवताच भाजी उकळून घ्यायची आहे. आता ही भाजी शिजली हे कसं ओळखायचं, तर भाजी शिजली म्हणजे हे जे आपण गोळे टाकलेत हे वर येतात या पद्धतीने, तेव्हा समजायचं की आपली भाजी छान शिजली गेली आहे. हे बघा, मी तुम्हाला दाखवते. या पद्धतीने सर्व गोळे या ठिकाणी आपले शिजून तयार आहे आणि आपली मेथीचे कडी गोळे ही भाजी तयार आहे. खायला अतिशय चविष्ट आणि चटपटीत अशी ही भाजी बनून तयार होते आणि हेल्दी सुद्धा आहे. तर तुम्हाला आजची ही माझी रेसिपी मेथीची कढी गोळे कसे वाटले हे कमेंट करून मला नक्की कळवा आणि रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.